लावू नका असं सर्व मी सांगतो मी एकदा बोलायला लागलो तर मग बाकीच मी म्हणणार नाही तुम्ही बोलायचे तर विकासावर बोला तुमच्याकडे सत्ता असताना अडीच वर्षात तुम्ही काय केलं तुळजापूर साठी ते सांगा मुख्यमंत्री तुमचे होते बरोबर आहे खासदार तुमचे होते पालकमंत्री तुमचे होते त्या अडीच वर्षात तुम्ही तुळजापूर साठी काय केलं ते बोला आम्ही जे केले आमी संगतो। ते आम्ही सांगतो परंतु वैयक्तिक टीका आणि असं खोटं नाटं जर बोललं तर इथे कोणी सहन करणार नाहीये बरोबर आहे की नाही आणि माता भगिनींना माहिती माहितीये आपण इलेक्शनच्या दरम्यान जेव्हा भेटलो तेव्हा तुम्ही मला काही गोष्टी सांगितल्या होत्या मी तुम्हाला शब्द दिला होता आणि तो शब्द पाळण्याची जबाबदारी माझी होती त्या अनुषंगाने जी कारवाई करण्याची गरज होती ती मी केलेली आहे हे बाकीचे जे बोलतात ते काय काय करतात सगळ्या त्यांच्या कुंडल्या माझ्याकडे आहेत उगं काढायची वेळ आणू नका हे मी परत एकदा सांगतो तुम्ही सकारात्मक राजकारण करा महंतांना बिनविरोध निवडून देण्याच्या बाबतीतली चर्चा जी झाली होती त्याच्यात खोटं नाटं बोलू नका नाहीतर मग महंत स्वतः सांगतील की नेमकं काय झालं ते त्यामुळे माझी सर्वांनाच विनंती आहे की आपण तुळजापूरच्या विकासावर बोलू जो काही पाच सहा वर्षामध्ये आपण निधी आणलाय जे कामं आपण करतोय येणाऱ्या काळात प्रचंड कायापालट जो करणार